आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
एकच गोष्ट अशी आहे की आम्ही पलीकडचं पनवेल, उरण, पुन्हा नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली तसं पाहिलं तर येथील प्रमुख लोक आहेत, पण एकंदर 5 जिल्ह्याचे संपर्क म्हणून एक नव्यानं जे नव्या मुंबईमध्ये एअरपोर्ट येतो आहे त्याला दि.बा. पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट असे नाव द्यावं याकरता कमिटी स्थापन केलेली आहे, संघटना स्थापन केलेली आहे, त्याचं ते नाव आहे. आणि दि.बा. पाटील आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट स्थानिक प्रकल्प संघटना आणि ही कमिटी जी आहे ही कमिटी गेली कित्येक वर्ष म्हणजे 2020 पासून आज 5 वर्ष सतत प्रयत्न करते आहे आणि त्या प्रयत्नातून दि.बा. पाटील एअरपोर्ट इंटरनॅशनल एअरपोर्ट हे नाव द्यायचं जवळजवळ 99% ठिकाणी मंजूर झालेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर आमच्या संघर्ष समितीनं सुरुवातीला फडणवीस साहेबांना आम्ही हे निवेदन दिलं. कोविडचा काळ होता, कोविडच्या सेंटरला ते उलवा रोडमध्ये गव्हाण हायस्कूलवर आलेले असताना तिथं निवेदन दिलं. जासई जे दिबा पाटलांचं जन्मगाव आहे तिथं एक ही समिती, कृती समिती स्थापन झाली. त्या समितीमध्ये माननीय दशरथदादा पाटील यांची कमिटीची एकमतानं निवड झाली. उपाध्यक्ष म्हणून मी रामशेठ ठाकूर तिथे निवडला गेलो. दुसरे उपाध्यक्ष म्हणून शिवसेनेचे बबन पाटील जे आहेत ते निवडले गेले. त्यावेळा विवेक पाटील हजर नव्हते, आमदार विवेक पाटील माजी आमदार, पण शेका पक्षाचं त्याच्यामध्ये प्रमुख कोणतरी असावं म्हणून त्यांना हजर नसताना सुद्धा किंवा गावात सुद्धा नसताना सुद्धा त्यांनाही घेतलं गेलं. कारण ही सर्वपक्षीय कृती समिती आहे, शिवसेना आहे, BJP आहे, काँग्रेस आहे, महेंद्र घरत त्याच्यात सरचिटणीस आहेत काँग्रेसचे, संतोष केणी काँग्रेसचे सदस्य आहेत त्याच्यामध्ये. त्या अशा सर्वपक्षीय कमिटी अशी या स्थापन झाली आणि तेव्हापासून अनेक आंदोलनं केली. म्हणजे मानवी साखळी केलं, 9 ऑगस्ट जो क्रांती दिन असतो त्या दिवशी तशा प्रकारचे गावोगावी मशाल मोर्चे पण काढले. म्हणजे हे सगळं करून अनेक मोठा अगदी असा फार मोठा असा एक आम्ही परिषद, मोर्चा म्हणा परिषद म्हणा, पण ती सुद्धा आम्ही नेहमी महापालिकेजवळ घेतली. एकंदरीत जर 5 वर्षात 100 पेक्षा जास्त वेळा बैठका होऊन आम्ही सर्व मार्गी लावलंय. आम्हाला मोठ्या स्तरावर आश्वासन मिळालं. पूर्वी जे माननीय स्वर्गीय आपले शिवसेनेचे नेते बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा पूर्वीच्या सरकारने जे ठराव केला होता तो आम्ही बदलायला लावला. त्यांनी ठराव शेवटच्या दिवशी जाता जाता केला होता, विधानसभा बरखास्त होऊन अल्पसंख्याक झाल्या कारणानं. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला हे सरकार नव्यानं फडणवीसांचं स्थापन झालं त्यावेळेस पहिलं जे आता जे आहेत फडणवीस ते दुसऱ्यांदा नंतर ते आलेले आहेत, तर त्यावेळेला त्यांनी त्या ह्याला ठराव जो आहे तो ठराव त्यांच्या मंत्रिमंडळात मंजूर केला. एक विमानतळाच्या बाबतीत नाव द्यायचं असेल तर त्यावेळी एक गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे की केंद्र सरकारकडे ठराव जात असताना विधानसभा आणि विधान परिषद अशी ठराव जाणं गरजेचं असतं आणि ते एकमतानं सर्व पक्षांनी विधानसभेत मंजूर केलं, विधान परिषद मंजूर केलं. फडणवीस साहेब ज्यावेळेला तिथं नवी मुंबईमध्ये आमच्या खारघरला आले होते त्यावेळेला त्यांनी जाहीर केलं की ज्या वेळेला ह्या एअरपोर्टवरून विमान टेकऑफ घेईल, लँडिंग होईल, त्यावेळेला तिथं एक घोषणा होईल की दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपलं हार्दिक स्वागत असो. म्हणजे या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावं ही आमची इच्छा जी आहे त्याच्याकरता फडणवीस साहेब जे मुख्यमंत्री आपले आहेत त्यांनी ते तिथले जाहीर केलं. मध्यंतरी काळात विमानतळ काम चालू असताना शिंदे साहेब आपले केंद्रीय मंत्री विमानतळ होते, ते आल्यानंतर तिथे आमच्या कमिटीने भेट घेतली. तिथेही त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की हे काम आमचं चालू आहे आणि आम्ही त्यांचंच नाव द्यायचा विचार आधी आमच्या आहे म्हणून. अनेक कार्यकर्त्यांनी माहितीच्या अधिकार माहिती विचारली केंद्र सरकारला, त्यांनाही लेखी उत्तर आलेलं आहे की ह्या विमानतळाला नाव देण्याकरता एकच शिफारस महाराष्ट्र सरकारकडून आलेली आहे आणि ती दिबा पाटलांच्या नावानं आहे. आणि मग हे कधी देणार काय देणार याच्या त्यांनी म्हटलंय हे नाव देण्याचं विचाराधीन आहे, विचाराधीन आहे म्हणजे दुसऱ्या कुठल्या नावाचं याच्यात आलेलं नाही. हे सगळे प्रयत्न आम्ही करत असताना इतके दिवस असताना सर्व मंत्र्यांनी संघाने केंद्रीय मंत्री, दुसऱ्या आता मोहोळ म्हणून आपले मंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेतली, विमान वाहतूक मंत्री, त्यांनी स्पष्टपणाने निश्चित करून सांगितलं हे होणार आहे म्हणून. मी पत्रकार मित्रांचे आभार मानेन की आमचे पनवेलला कशा पाहायला गेल्या यापूर्वी 7-8 पत्रकार संघटना होत्या, पण त्या सर्वांनी एक केलं, सर्वांची संघटना एक केली आणि त्यांनी विमान मंत्री मोहोळ जे आहेत त्यांची पुण्याला जाऊन भेट घेतली आणि त्यांनाही त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं याशिवाय दुसरं नाव नाही, हे नाव होणार आहे, 100% होणार आहे. ही 4 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. पत्रकार मित्र सुद्धा समाधानी आहेत. तरी ते म्हटलं की ठीक आहे, पण आता आम्ही कॅबिनेटमध्ये भेटायला गेलो होतोय. मोहोळ साहेबांनी सांगितलं मी दिल्लीला या, मी भेट घालून देतो, ते आज उद्या दिल्लीला जाणार. पनवेलचे पत्रकार जे आहेत ना त्याची सर्व पत्रकारांनी एक संघटना केलेली आहे, ते तिथे जाऊन या बाबतीत सुद्धा ते सुद्धा सांगतायत. पण त्यांची माझी काल पण भेट झाली, पत्रकार माझे आले होते अध्यक्ष आणि ते सर्व संघटनेचे, त्यांनी शेठ आम्हाला फार चांगले वागणूक मिळाली, आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं ना, 100% त्यांनी सांगितलं ते होईल असं आम्हाला नक्की वाटते आता. म्हणजे अशा रीतीने हे सगळं काम चालू असताना अचानक घुसखोरी करण्याकरता माननीय बाळ्यामामा म्हात्रे खासदार जे आहेत ते आमच्या संघटनेमध्ये घुसायला पाहतायत. संघटनेत आलेले नाहीत, संघटनेचे सदस्य नाहीत, पदाधिकारी नाहीत, कशाही प्रकार त्यांचा प्रकल्प संघटनेचा संबंध नाही. प्रकल्प संघटना जर असेल तर ती फक्त भिवंडी पुरती. इकडे पनवेल, उरण, नवी मुंबई आणि त्या रायगड जिल्ह्याशी यांचा गाडीचाही संबंध नाही. फक्त आम्ही एक काम केलं, ते आमच्या पनवेल उरणमध्ये, अलिबागमध्ये, पेणमध्ये किंवा कल्याण आणि वही या परिसरामध्ये, नव्या मुंबईमध्ये आगरी समाज मोठा आहे. आगरी, कोळी, कराडी वगैरे अशा प्रकारची बहुजन समाज आपण ज्याला म्हणतो ओबीसी. दिबा पाटलांनी ओबीसी करता पण भरपूर काम केलं होतं. तर आपल्यापैकी समाजाचे निवडून आले म्हणून त्यांना आणि संजय पाटलांना, संजय दीनामामा पाटील त्यांना आम्ही त्या वाशीला आगरी समाजाचा मेळावा होता त्यात बोलून त्यांचा आम्ही सत्कार केला. म्हणजे आम्ही आता एक खासदारकी झाल्यानंतर ती निवडून आल्यावर सत्कारापुरते आम्ही त्यांना बोलवलं म्हणून ते आले, सत्कार केलं. आणि परवा नंतर आणखी अचानक परत नंतर हे काढायचं मोर्चावर त्यांनी मनात आणलं, मला भेटायला आले. म्हटलं सरकारचं लक्ष वेधायचं आहे आणि त्यासाठी आम्ही अशा रॅली काढतोय, मोर्चा नव्हे रॅली काढतोय गाड्यांची, जाऊन दिबा पाटलांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन करणार आहोत. जाणार होतं दिबा पाटलांचा आहे तर जाऊन अभिवादन करायला कुणाला काही हरकत नाही. आणि त्याप्रमाणे मग ते तिथे गेले, एक रॅली काढली आणि मामांचा, संजय मामांचा मात्र काय झालेला आहे, तोल सुटायला लागलेला आहे. आणि त्यांना वाटतंय की मीच एकटा सगळं हे काय करतोय आणि माझ्यामुळेच दिबा पाटलांचं नाव मिळणार आहे. प्रकल्प संघटनेनं भरपूर काम केलं, काय झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग आता त्यांनी तो मोर्चा काढला, तो विषय झाल्यानंतर पुन्हा आता पुढचं काय करायचं म्हणून संघटनेनं आमची नाव नवी मुंबईमध्ये जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची मिटिंग घेतली, तिथं ते आले होते, संजय पाटील पण आले होते. त्या मिटिंगमध्ये फक्त ज्या वेळा एक दोघांनी शंका काढली की एक दोन नावांचा विचार होतोय, त्यावेळेला आम्ही संघटनेने सांगितलं अशी काही नावं ऑफिस आली असतील, संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं तर आपण ते चौकशी करून काय असेल तर आम्हाला सांगा. कुणी काय सांगायला तयार नाही. रस्त्यावर कोणी काय बोलत असेल, गावातले नागरिक काय बोलत असेल कार्यकर्ते, तर तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावरती आपल्याला जास्त विचार करायची काही गरज नाही. पण आमची संघटना जी आहे प्रकल्प दिबा पाटील आंतरराष्ट्रीय संघटना, ही एकमतानं काम करते. आतापर्यंत झालेल्या याच्यामध्ये सुरुवातीला मतभेद होतं. उद्धव ठाकरे साहेबांनी ज्यावेळेला ते ठरलं होतं त्यांच्या मंत्रिमंडळात वर्षावर मिटिंग झाली, तिथे चर्चा झाली, जुळून झाली एक 4 वर्षापूर्वी त्यावेळेला. पण नंतर त्यांनी जुळून घेतलं आणि दिबा पाटलांनी आला होकार दिला, आम्ही संपला म्हणून. आता मागचे सर्व संपलं, आता सर्व एकाच बाजूला चालले आणि त्याच्यामुळं ते म्हणजे मग म्हात्रे जर असं काय आम्हाला पाठिंबा म्हणजे याच्याकरता ते करत असतील, निदर्शन आणण्याकरता, ते हरकत नव्हती. पण आता काल परवा त्यांनी परत एक मिटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये आता ही पेपरला काय आलेली ती बातमी वाचल्यानंतर मला तर पाहिजे हैराणच झालो. त्यांनी दाखवले बघा, रायगड टाइम्सची बातमी आहे. आधी दिबांचे नाव, मगच विमानाचे उड्डाण, 6 ऑक्टोबरला विराट मोर्चा आणि त्याच्यानंतर ती सगळे त्याच्या बाजूला फोटो पण आहे, त्याच्या बाजूला त्या मिटिंगला कोण हजर होते ना त्यांचा फोटो पण आहे, माझं नाही. 15-20 कार्यकर्ते कोणते आले होते त्यांचे, ते त्यांचा फोटो आहे, माझा फोटो नाही. पण त्या बातमीमध्ये मात्र त्यांनी म्हटलंय, मोर्चात सहभागी होण्यासाठी पाचही सागरी जिल्ह्यातील भूमिपुत्र संघटना आणि प्रतिनिधींना याबाबत कळवण्यात आले आहे. काही आम्हाला कुणाला काही कळवलं नव्हतं, काही नव्हतं, अशी माहिती खासदार सुरेश म्हात्रे यांनी दिली आहे. बऱ्याचशा प्रकारे बातमी आलेली आहे. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्यासह शेकडो भूमिपुत्र संघटना प्रतिनिधी उपस्थित होते. जाणीवपूर्वक माझं नाव याच्यात टाकलेलं आहे. या पेपरला आलंय हेच वाक्य सागरला, अशाच तिथे त्यांनी बातमी दिली. विमानचे नाव नाही, विमानाचे उद्घाटन नाही, 6 ऑक्टोबर धडक मोर्चा, आमच्या संघटनेची मिटिंग नव्हती, प्रकल्प संघटना जी आहे त्याची मिटिंग नव्हती, काही नव्हती असे नाही. आणि ह्यात सुद्धा हीच वाक्य प्रिंटेड अगदी तसं तसंच या पेपरला सुद्धा त्यांनी तसंच दिलंय की रामशेठ ठाकूर हजर होते. म्हणजे या तुमच्या पुढारीला पण आलंय आणि पुढारीमध्ये आल्यानंतर मला वाटतं मी फोन केलाय त्यांना आणि नंतर आता गुळवणी म्हणून त्यांचे रायगडमधले प्रतिनिधी आहेत अलिबागचे, त्याचा आता मला फोन आला, आम्ही माफी मागतो, असं काही नाही, अनावधान झाले, आम्हाला माहित होत कळत. त्यावेळी सुरेश म्हात्रे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी माजी खासदार रामशेठ उपस्थित होते. म्हणजे ह्या अशा पद्धतीच्या चुकीच्या बनावट बातम्या टाकून आम्हाला बदनाम करण्याचं काम चाललेलं आहे. आमचा विश्वास आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी हा शब्द दिलेला आहे, हे नाव मिळणार. विमानतळ मंत्र्यांनी शब्द दिलेला आहे, मंत्री मिळणार. मुख्यमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलंय, ज्या वेळेला विमानाचं टेकऑफ होईल होईल त्यावेळेला हे नाव जाहीर होईल. अगोदर व्हावं आमची अपेक्षा आहे, त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतो आहोत. पण आम्ही हजर नसताना, काही नसताना आमचं बदनामीकारक नाव टाकूनशी हे जे संघटनेने काम केलंय ते खोडसाळपणानं त्या श्रेय घेण्याकरता म्हणून खोडसाळपणानं संजय मामा, खासदार संजय मामा हे जे आहेत ते उगाच प्रयत्न करतायत आणि आयत्या वेळात नागोबा त्याप्रमाणे ते येऊन ते मीच केलं. एकदा प्रश्न विचारला काय ते संसदेत आणि म्हणतात मी प्रश्न विचारला संसदेत, ठीक आहे तो खासदार आहे विचारला असेल, तू म्हणतो मी याचं कारणच असं की आम्हाला राग अनावर येत आहे आणि त्या दृष्टीनं त्या विचारलं असेल. पण त्याच वेळा या विनोद म्हात्रे नावाचे जास्तीचे आपले कार्यकर्ते आहेत, तेव्हा मला लेखी उत्तर आलेले पार्लमेंटमधून, की आमच्याकडं विमानतळाला नाव देण्याकरता महाराष्ट्र सरकारकडनं एकच नाव आलेलं आहे आणि दिबा पाटलांचं नाव विचाराधीन आहे, त्याच्याशिवाय दुसरं नाव नाही. अरे मग तुम्ही खासदार आहात तर तुम्ही विचारा तिकडं, तुम्हाला तर तुमचा जास्त अधिकार आहे, त्यांना उत्तर तुम्हाला का उत्तर येत नाही? आणि तिथं सरकारला अडचणी त्यांना तुम्ही पाहिजे असेल तर. मी 2 वेळा खासदार होतो, तुम्हाला कल्पना आहे. म्हणजे आता मी बाकी बोलायला नको, कुठलं मागचं पुढचं काय असेल ते, पण हे जर झालं तर पनवेल उरणमध्ये संजय मामा म्हात्रे, सुरेश मामा म्हात्रे, पनवेल उरण आणि नवी मुंबईचा एरिया जो आहे तिथे त्यांना 10-20% तरी कोणी लोक मानतात का विचार. हा एरिया तिथला जो आहे, मी भाजपचा आज कार्यकर्ता आहे, माजी खासदार जरी असलो तरी प्रशांत ठाकूरचे आमदार आहेत, महेश बालदी आमदार आहेत, पलीकडच्या बाजूला पेणला भाजपचा आमदार आहे, म्हणजे पनवेल झालं पेणला पण रवी पाटील आमदार आहेत, तिकडे मंदाताई म्हात्रे भाजपच्याच आहेत, तिकडे गणेश नाईक भाजपचेच आहेत, म्हणजे त्या बाजूला सुद्धा कल्याण डोंबिवली गेला भाजपचेच आहेत. आम्ही सर्व इतक्या आहोत, सामोपचारानं सनदशीर मार्गानं सरकारकडे आम्ही मागणी करत आहोत. सरकारनं आमची मागणी जवळजवळ मान्य केलेली आहे आणि अशा वेळेला हे तिसरा कोणतरी येऊन त्याचं श्रेय घेत असेल, आमच्या संघटनेला बदनाम करत असेल, त्यांच्या मिटिंगला कुणी संघटनेचा माणूस नव्हता अजिबात, अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, कोण नाही. त्या मोर्चापुरत्याने बोलत तर काही लोक गेले असतील, एक ते म्हणजे भाजपच्या विरोधी असलेले ते गेले असतील, पण त्या दृष्टीनं हे आम्हाला बदनाम करण्याचं काम चालू केलं आहे, त्यांनी थांबवावं. आधी दिबांचे नाव मग विमानाचे उड्डाण अशा प्रकारचा कुठलाही ठराव प्रकल्पग्रस्त दिबा पाटील आंतरराष्ट्रीय संघटना जी आहे त्याचा कुठेही झालेला नाही. या खोट्या बातम्या देऊन हे ठरवताना रामशेठ ठाकूर त्या मिटिंगला हजर होते हे दाखवतात, अतिशय चुकीचं आहे. आणि त्याच्या सुद्धा मी पेपरवर फोन केले, त्यांनी दोन्ही तिन्ही पेपरला सांगितलं की चुकीनं झालं, आम्हाला आलेली बातमी आम्ही दिलेली आहे, आमचा तसा उद्देश नाही. त्यांनी त्यांना सांगितलंय की उद्याच्या पेपरामध्ये पहिल्या पानावर तुम्ही या पद्धतीचं मग जे पटलं असेल तुम्हाला सांगा की अशा पद्धतीनं ही बातमी त्या याचा यांनी दिले चुकीचं खोडसाळपणाचं आहे, याच्याशी आमच्या प्रकल्प संघटनेशी त्यांच्या ठरावाशी त्या बाळ्यामामा म्हात्रेंचा काडीचाही संबंध नाही आणि त्यामुळं ते तुम्ही ठरवू नका. आम्ही संघटना 3 तारखेला आम्ही प्रकल्प संघटने दशरथ पाटील किंवा आम्ही आहोत ते बसणार आहोत, पुढं काय करायचं कसं जायचं ते ठरवणार आहोत आणि त्या दृष्टीने आमचं कार्यवाही चालू आहे. दिबा पाटलांचं नाव मिळालंच पाहिजे अशी आमची आग्रह भूमिका आहे. पण त्यात मीठ टाकण्याचा आणि मिळवण्याचं काम जे बाळ्यामामा म्हात्रे जे काम करतायत ते चुकीचं आहे, त्यांनी थांबवावं अशी मी त्यांना विनंती करतो. ते सदस्य झाले असते तरी चाललं असतं, आम्हाला काय अडचण नव्हती. एक 100 मिटिंग आमच्या झाले 5 वर्ष, एक दोन नव्हे, अनेक आंदोलन झाले.
म्हणजे मानवी साखळी झाली, 9 ऑगस्ट म्हैसाळ मोर्चा झाला मोठा, महापालिकेवर अगदी लाखोच्या संख्येनेही झालं, कधी मामा बघायला आलेले नाही, काही नाही. आता खासदार झाले, या एक वर्ष झालं की नाही मला माहित नाही अजून खासदार केला त्यांच्या, तर त्यावेळेला ते सत्काराला एकदा आले होते. आणि आता नंतर ही परवा आमची मिटिंग झाली, त्या मिटिंगला एकदा त्यांना आल्यानंतर त्यावेळेला त्यांच्या तोंडावर झालंय. एकाने सांगितलं प्लॅन बी तयार करूया, नाही झालं तर प्लॅन बी चालणार नाही. संघटनेचा पाहिलं त्याप्रमाणे चाललाय, प्लॅन बी आम्ही करू ज्यावेळा आम्हाला अंदाज येईल त्यावेळा. पण त्यावेळी ठरलं माननीय मुख्यमंत्र्यांची बैठक घ्यायची, त्यांनी काय म्हणतील ते बघायचं आणि मग 8 दिवसांनी निर्णय घ्यायचं. पण हे लोक त्याची वाट बघायला तयार नाही, काय नाही काय ते त्यांच्या मनाप्रमाणे, म्हणजे उलट चांगलं झालेलं काम म्हणजे बिघडवण्याचं त्यांचं काम चाललंय. मोदी साहेब आमचे पंतप्रधान आहेत, माननीय फडणवीस साहेब आमचे मुख्यमंत्री आहेत, आमचे नेते आहेत आणि आमचा त्यांच्यावर भरोसा आहे. त्यामुळे तुम्हाला मी चॅलेंज देऊन सांगतो, पनवेल, उरण, नवी मुंबईमधले 20-25% लोक सुद्धा त्यांच्याकडे झुंकून बघणार नाहीत, गेली मोर्चा नेला तरी पण. आमच्या पद्धतीने मागण्यावर विश्वास आहे आणि आम्ही आता आपलं ठीक आहे, आम्ही म्हणतो काम प्रयत्न करताय करा, त्याकरता आमचं म्हणणं नाही, पण विरोधाकरता लागलं तर पक्ष म्हणून नव्हे पण प्रगती समिती म्हणून आम्हाला आमचा जो ठराव असेल त्याप्रमाणे आम्ही वागू, त्यांच्याकडे आम्ही त्यांना आम्ही साथ देणार नाही. तर प्रगती समिती संघटनेच्या नावावर कशाला खपवताय? तुमचं पाप आमच्या नावावर कशाला खपवताय? संघटना मोडण्याचं काम कशाला करताय? आले असते आम्ही संघटित घेतले असते त्यांना, आलेत का कृती समितीमध्ये? ते नाही आलेले. ते भिवंडी कुठे आली? ठीक आहे, 5 जिल्हा मी काय म्हणतो, एक बहुजन समाज आपल्या इथं आहे आणि म्हणून 5 समाज लोक आपल्या सहानुभूती असले बरेच लोक आहेत, तिथं लोक आपले नाहीत असायला पाहिजे, सहानुभूती असलेले, पाठिंबा असलेले, पण मार्ग मात्र टिळकांचा आणि आगरकरांचा मार्ग जो आहे की नाही, जहाल आणि मावाळ, तशा प्रकारे आमचं म्हणजे आम्ही जहालपणा केलं, पण आम्हाला आश्वासन मिळालं, आमचा विश्वास आहे आणि आम्हाला खात्री आहे काही होणार. त्यांनी गोष्ट अशी आहे की ह्यानं तेच होणार आहे. आम्ही केलेलं आहे, आम्ही आता सांगायला नको, बोलायला नको, पण ज्यावेळेला मोर्चावर आले होते त्यावेळेला शिवसेनाने मोर्चा काढला होता, तिथेच आणून बसला. आम्ही मोदींच्या मिटिंगला पूर्ण हजर होतो आणि सर्व गेलो होतो. एकदा पुन्हा तसं JNPT मध्ये त्याचं होतं, त्यावेळेला सुद्धा त्यांनी तसंच केलं होतं. पोर्ट रिझर्व बिल्डिंग आहे JNPT मध्ये, तिथं सुद्धा आम्ही त्यांच्याबरोबर होतो, आम्ही मोठ्या संख्येनं होतो, ते कुठे थोडी 100-200 होतं. जे हे जर करावं लागलं आणि जर झालं तर आम्ही मोदी साहेबांचा सत्कार स्वागत करायला आणि फडणवीस साहेबांचं स्वागत करायला जे लोक उद्घाटन येतील, मी माझं व्यक्तिगत मत सांगतो, कृती समितीचं मत जे आहे ते कृती समितीचे अध्यक्ष डिक्लेअर करतील. आणि त्यांनी माझ्याकडे कालच आले होते, कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील आणि तांडेल खजिनदार आमचे, ते माझ्याकडे काल आले होते. आमचं ठरलंय 3 तारखेला आपण एक 20-25 लोक, पूर्ण मिटिंग नव्हे, लोकांची नव्हे, मोर्चाची नव्हे, तयारी नव्हे, कमिटीची एक बैठक आपण घेऊ नवी मुंबईमध्ये, असं आमचं कालच ठरलेलं आहे. तर दशरथ पाटील आम्ही बसणार आहोत. काय करायचं कसं आम्ही ठरवू, पण धडक मोर्चा आधी नाव हे ते हे करायचं असेल ते काय करायचं, तर ज्यांच्याकडे प्रोजेक्ट येतोय पनवेल तालुक्यात, उरण विधानसभा मतदारसंघात, उलवा गावात, उलव्याला मी राहते, माझं घर, मी विनंती तुम्हाला सांगेन, मी शिवाजीनगर गावांना राहतोय आणि प्रशांत ठाकूर पनवेलला राहतात. प्रशांत ठाकूर पनवेलचे आमदार आहेत. मी मतदान पनवेलला करत नाही, मी गव्हाण गावात उलवा नोडमध्ये मतदान करतो, उरण मतदारसंघात. जे रामशेठ ठाकूर मुलगा स्वतःचा उभा असताना सुद्धा 4 वेळा खासदार झाला, एकदा 5 वेळा मी त्याला मतदान केलेलं नाही. मला माझ्या गावाचा अभिमान आहे, गावांचा, शिवाजीचा, उलव्याचा. आणि तिथं मी राहतोय, माझी शेतजमीन गेलेली आहे तिथं प्रत्यक्ष. हे कुठलं काय आम्हाला शिकवणार? त्यामुळे तिथं काय करायचं काही नाही, ते आम्ही करू, काय हरकत नाही. आम्हाला मदत करायची करा, पण घाण करू नका, इतक्या आमच्या समोर सांगणार.
शेतकरी कामगार पक्षाची भूमिका काय?
बरोबर आहे, त्यांचे पाठिंबा आम्हाला.
शेकापची भूमिका.
शेकापची भूमिका आम्हाला बाळाराम पाटील जे आहेत ना, त्या सरचिटणीस आहेत, विवेक पाटील अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत आमच्याबरोबर कमिटीमध्ये. ती मिटिंगला येऊन त्यांनी म्हणावं, ते मिटिंगला आमची जी कृती समिती जी आहे विमानतळाबाबतीत, त्या कृती प्रत्यक्ष पदाधिकारी आहेत, त्यांनी यावं. कार्याध्यक्ष म्हणाले बाळाराम पाटील आणि प्रशांत ठाकूर 2 कार्याध्यक्ष आमचे आहेत. त्यावेळी बाळाराम पाटीलांनी आलं मांडलं, त्यांचं पास झालं, आम्ही त्याला हा म्हणू. मिटिंगमध्ये आले, आता जशी आपली मिटिंग आहे ना, कृती समिती आमची 50 लोकांची आहे. मग 50 लोकांच्या पुढे जी चर्चा होईल, आमच्याकडं लाख नाही 5 लाख लोक येऊ शकतील आपल्या ज्या आंदोलन करायचं ठरलं तर, कृती समिती ठरलं तर. पण यांनी बाहेरून नुसत्या गाड्यांचा शो दाखवायचा, कुठल्या तरी गाड्या त्यांच्या भरपूर असतील, पैसा भरपूर असेल, हे पैशाचं काम नाही करायचं. इथं यायचं असेल तर प्रत्येक भावना महत्वाची आहे आणि त्या भावनेप्रमाणे त्यांनी वागावं.
सर, हा आणि भाजपची काय भूमिका आहे याच्यामध्ये? याला राजकीय श्रेय घेतलं पाहिजे की सामाजिक मुद्दा बनवला पाहिजे?
एक गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये आपण म्हणताय श्रेय घेण्याचा जो प्रकार आहे ना, तो राजकारणामध्ये चाललेला दिसतो. हे श्रेय घेण्याकरता अचानक घुसलेले घुसखोर आहेत, हे शब्द जर वापरतोय ना, तर हे घुसखोर आहे आणि तसा प्रयत्न चाललेला आहे. भाजपची भूमिका स्पष्ट आहे, कृती समितीवर भाजप आहे. ही आंतरराष्ट्रीय दिवाळी नाव याच्यात कृती समिती भाजप आहे. मी कोण आहे? उपाध्यक्ष आहे त्या कमिटीचा. परवा जी मिटिंग झाली, यात 4-5 दिवसा 7-8 दिवसापूर्वी, त्यावेळेला संतोष केणे जे आहेत काँग्रेसचे सर, म्हणजे सरचिटणीस त्या कमिटीत पण आहेत नाही, काँग्रेसला पण सर महाराष्ट्र आहे, त्यांनी सांगितलं अध्यक्षपदाकरता रामशेठ ठाकूर साहेब तुमचंच नाव आलं होतं.
डोंबिवली.
मी सांगितलं मला नको अध्यक्षपद, जरा दशरथ सिनियर माझ्यापेक्षा त्यांना द्या. म्हणजे एक गोष्ट अशी आहे की अध्यक्षाचं माझं नाव होतं, मी अध्यक्षपद मोठी म्हणजे नाही घेतलं, कारण की मला माहित आहे की आपण सर्वपक्षीय आहे, माझ्यावर चिपका जरा जास्त येईल त्या भागात भाजपचा म्हणून याच्यातून साधारणतः, तर मी ते घेतलं नाही. पण काम मात्र करताना दादांना विचारा, त्या कमिटीमध्ये जास्तीत जास्त काम कोण करतोय, कशाने करतोय हे तुम्ही त्यांना विचारा, बाकी कुणाला विचारा, त्यांनाच विचारा अशातला भाग नाही. या करता पूर्णपणानं जोर लावण्याचं काम मी करतोय, बाकी आमचे आमदारी करतायत, बाकी कमिटी सगळी करते. आणि त्या दृष्टीने 3 तारखेला आमची मिटिंग होणार आहे. आणि कशात घेऊन जायचं, परवा झाली मिटिंग नाही 10 दिवसापूर्वी, तर त्यावेळेला आमचं ठरलं की आपण गणेश नायकांच्या साह्यानं सीएमकडे बैठक घ्यायची आणि सीएमच्या बैठकीमध्ये ठरेल त्याला 8 दिवसांनी बैठक घ्यायची. मग बैठकीमध्ये आम्हाला कुणाला नाही बोलता आम्ही उपस्थित नाव का घालायचं घालायचं त्यांनी, असं हे बघा चला हे चाललेलं आहे. आणि अशा प्रकारे काय होणार आहे माहिती आहे का, उद्या जर त्यांना असा राग आला की मोर्चा आणताना चालेल जाऊ द्या, चला तुमच्या कुणी आमच्या जातो, कुणीतरी दगड फेकायचे, मोर्चा न्यायचा कोणते दगड फेकायचे. काल परवा त्या अहिल्यानगरला झालंय आणि मग लाठीमार जायचं, काय व्हायचं, मग तसं झालेलं चालेल का? जर होत असताना मग 99.99% आम्ही म्हणतोय, 100% बोलायचं घोषणा म्हणजे त्यावेळेस बोलू शकतो, पण आम्ही म्हणतो आम्हाला विश्वास आहे की हे नाव होणारच आहे. आणि तेही म्हणतात दोन्ही तिन्ही बातम्यामध्ये आहे, फडणवीसांनी नाव दिलं द्यायचं मान्य केलेलं आहे, मग तुम्ही हे उशीर का करता? पार्लमेंट विचार ना, तुमचा बाप तिथे बसलेला आहे पंतप्रधान, तुम्हाला विचारायचं आहे ना, तुमचा बाप पंतप्रधान बसलाय, तू तिथे खासदार आहे, सदस्य आहे त्याच्यातला, तिथे तुम्ही विचारू शकता. रस्त्यावर बोलणं पब्लिकचं काम आहे, रस्त्यावर येणं खासदारचं काम नाही. खासदार नेतृत्व करा, मग तो कृती नेतृत्व तुम्ही सदस्य व्हा, तिथं बोला, तुमचा बहुमत झाला ना गेला शकता, आम्ही मोर्चा लिहिला. कृती समितीमध्ये ठरलं त्या मोर्चा काढायचा तर ठीक आहे, आम्ही काय बाहेर नाही त्याच्यात, नाही तर आम्ही स्पष्टपणाने सांगू आमचा नेत्यांवर आमचा विश्वास आहे, अन्य मोदी साहेबांवर विश्वास आहे, म्हणजे फडणवीस साहेब विश्वास आहे, आमचे केंद्रीय मंत्री सांगतात त्यांच्यावर आमचा विश्वास आहे आणि त्यामुळे नाव मिळणार आहे. त्याच्यावर नाव नाही मिळालं तर बोला, नाही मिळालं तर आमदार प्रशांत ठाकूर सांगितले मी राजीनामा दे, महेश बारले आमदार त्यांनी मी राजीनामा दे. म्हणजे ही गोष्ट आहे ना, हे राजीनामा द्यायला मी लावेन, पण ते पाळी जाऊन लावायची येणारच नाही. कारण परवाही ज्यावेळेला आपले शेलार साहेब आले होते पनवेलला एका कार्यक्रमानिमित्त, त्यावेळेला मिटिंग झाल्यानंतर झालं होतं, त्यावेळेला दोन्ही आमदार सांगितलं नाही आम्ही लोकांना आश्वासन दिलेलं आहे, झालं नाही तर आम्ही एका मिनिटात राजीनामा देऊ असं आहे. पण त्यांनी वाट बघा, दुसरे कोणी नाव दिले का? एक गोष्ट दुसरे कोणाचं नाव आलं तरी ही पाळी येणार आहे, त्याच्यामुळे तो पाळी आता येत नाही, येणार नाही आमची खात्री आहे. आणि पण ह्या उपरे आहेत, हे उपरे आहेत, यांनी तर उगाच आमच्या भागामध्ये घालचाल करू नये. बाळ्या मामा उलटे सुट्टे आणखी काहीतरी करतात. एक तुम्हाला सांगतोय, पवार साहेब याला असल्या गोष्टी कधी पाठिंबा देणार नाही, मला खात्री आहे. आणि ते मी त्या दिवशी बोललो बाळामांसमोर, त्या दिवशी आमच्या कृती समितीला एक कार्यकर्ता, नाव मी घेत नाही, पण तो ज्यावेळेला बोलला वाईट शब्द अपशब्द सिडकोच्या एमडी बद्दल, त्यांना बोलला सिडकोच्या एमडी बद्दल शिवी सारखं बोलला. मी तिथं बोललो हे असं जरा बरोबर नाही आपल्याला याच्यातून. बाळ्यामामांचं उत्तर द्यायला काय होतं माहित आहे का? अशा प्रकारे दोन चार माणसं आपल्याला लागतात, म्हणजे दगड फेकणारी माणसं तुम्हाला पाहिजे, गोंधळ झाले पाहिजे. मी बोललो बाळ्यामांना विचारा, मी समोर यायला तयार आहे. मग अशा माणसं लागतात. मग मी थोडं एक वाक्य बोललो, पवार साहेबांचा उल्लेख आला त्याच्यात. म्हणजे एक गोष्ट नंतर मी बोललो, बसलो उभा राहून नव्हे, बसून आम्ही बसलो. माझ्यानंतर संजीव नाईक, नंतर संजय बाबा दिनमामा आणि ते होते. बोललो की म्हटलं हे बघा, आपल्याला 3 वर्ष झाले 400 म्हणतो. पवार साहेबांनी म्हणजे ज्यावेळेला मराठवाडा विद्यापीठाचं नामांतराचा विषय होता, 13 वर्ष चालला, ते पुढलं ऐकायलाच तयार नाहीत. पवार साहेबांनी नाव घेतलं, ठीक आहे, पण म्हटलं तुम्हाला जर उद्या आपल्याला अशी नावं हे अशी दोन माणसं लागतात तर उद्या पडळकर काहीतरी बोलले ते चालतं का? पडळकर बोलले कुणाला? आपल्या जयंत पाटलांना ना. पवार साहेबांनी त्यात छान चांगला मार्ग काढला. पवार साहेबांनी फोन केला कुणाला? फडणवीसांना. फडणवीसांनी दम दिला, बरोबर आहे. पवार साहेबांचा हा धंदा नाही, पवार साहेबांना संयम आहे. नाहीतर ते नामांतरच्या वेळेला झालं. मला हा विषय चर्चेला पवार साहेबांचा घ्यायचा नव्हता.
नाही, पण तुम्ही जर त्यांना फोन केला तर हे मोर्चे थांबतील ना, असं मी म्हणतो.
अरे बोलणं थांबेल का? आम्ही थांबू. पवार साहेबांनी सांगायला नको, आम्हीच थांबू. मी म्हणतोय, रोखटोक म्हणतोय, त्यांनी सांगावं एवढं चालन देऊन तिथं. मी रामशेठ ठाकूर बोलतोय, एकटाच बोलतोय, कुणाला विचारून आलेलं नाही. मी माझ्या आमदाराला नाही बोललो, मी दुसऱ्या आमदाराला बोललो, अध्यक्षाला नाही. अध्यक्षाच्या कानावर फक्त काल मी आमची चर्चा झाली मिटिंगची, ही आलेलं नव्हतं, आज रात्री आलेलं आहे. म्हणजे एक गोष्ट कृपा करून असं आहे की आपण कुठेतरी फार मोठ्या अवस्थेत जाऊन करतो. योद्धा, त्या दिवशी मी पाहिलं, त्या ठिकाणी योद्धा, महाराष्ट्रात एकच योद्धा आहे, बाकी योद्धे नाहीत का? मला बोलायला लावू नका तुम्ही, अजून पुढे बघायचं आपल्याला. हे जर पुढे आहे ना, ते फार पुढे येणार आहे, तर बघ बाकी काय दिशे.
आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.